इंग्लंडच्या संसदेमध्ये महाराष्ट्राची मान अभिमानानं उंचावणारी घटना घडली आहे. वाशिम जिल्ह्यामधल्या पेडगावच्या वैभव सोनोने यांना भारत UK achievers honours पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. वैभव आणि त्यांच्या पत्नी स्नेहल यांनी मध्य प्रदेशमधल्या आदिवासी महिलांसाठी केलेल्या कामातनं प्रेरणा देणारी ही चांगली बातमी बघूया.
मध्य प्रदेशातील अतिदुर्गम मंडला जिल्ह्यातल्या आदिवासींच्या उन्नतीसाठी कार्य करणारे हे आहेत वैभव सोनोने. त्यांना भारत UK achievers honours पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. आदिवासींच्या उन्नतीसाठी कार्य करणाऱ्या वैभव यांच्या नावाची इंग्लंडच्या संसदेत घोषणा करण्यात आली, त्यामुळे सगळ्याच भारतीयांचा सन्मान झालाय. वाशिमच्या रिसोड तालुक्यातल्या पेडगाव या ठिकाणी वैभव यांचा जन्म झाला. काळ्या मातीत राबणाऱ्या आईवडिलांच्या कष्टाची जाणीव ठेवून वैभव यांनी उच्च शिक्षण घेतलं आणि त्यातूनच त्यांच्या समाजाप्रती असणाऱ्या जाणीवा नेणीवा आणखी जागृत झाल्या.
गावाखेड्यातून, समाजातल्या मागास घटकातून येऊन ब्रिटिश पार्लमेंटमध्ये आपलं नाव अनाऊन्स केलं जाणं हा फार अभिमानाचा क्षण होता माझ्यासाठी. आणि भविष्यात या आदिवासी भागातल्या लोकांसाठी, या आपल्या समाजातल्या मागासलेल्या घटकांसाठी काम करायचा जो विचार आहे, त्या विचाराला कुठंतरी इथं अजून एक प्रेरणा मिळाली.
वैभव सोनोने यांचा ब्रिटिश सरकार आणि UK राष्ट्रीय विद्यार्थी संघटना म्हणजेच NISAU यांच्या संयुक्त विद्यमानं लंडन इथं गौरव करण्यात आलाय. 27 फेब्रुवारी रोजी इंग्लंडच्या संसदेत या पुरस्काराची घोषणा झाली होती. वैभव यांच्या या यशाबद्दल त्यांचे आई-वडील सुद्धा अगदी अभिमानानं सांगतात.
आई म्हणून मला खूप आनंद होतो. माझ्या मुलांनी आदिवासीसाठी खूप काम केलं आणि आता तिथे लंडनला जाऊन त्याला स्कॉलरशिप भेटली आणि पुरस्कार पण भेटला. आणि हे पुरस्कार त्याचा एकट्याचाच नाही तर सर्व समाजाचा आहे आणि आदिवासीचा जास्त आहे असं मला वाटते.
माझा मुलगा वैभव तो लंडनला शिकत आहे आणि शिकत असताना त्याला आता तिथल्या गव्हर्मेंटनी त्याला पुरस्कार जाहीर केला, अवॉर्ड जाहीर केला. त्याबद्दल मला खूप अभिमान वाटतो आहे, स्वाभिमान वाटतो आहे आणि खूप आनंदाची गोष्ट आहे. तर त्याच्या पाठीमागचा संघर्ष खूप मोठा आहे.
पुण्यातून पदवीचं शिक्षण पूर्ण केल्यावर वैभव आणि त्यांची पत्नी स्नेहल या दोघांनी मध्य प्रदेशमधल्या मंडला जिल्ह्यातल्या धमनपानी या अतिदुर्गम आदिवासी भागात महिलांच्या उन्नतीसाठी काम करायचं ठरवलं. सामाजिक काम करत असताना वैभव यांच्यावर तिथं 2 ते 3 वेळा जीवघेणा हल्लाही झालाय, पण ते मागे हटले नाही. तिथल्या महिलांचं स्थलांतर रोखलं, पाण्याची समस्या दूर केली.
बाबासाहेबांनी दिलेली जी ऊर्जा होती समाजातल्या शेवटच्या घटकासाठी काम करायची, ती ऊर्जा कंटिन्युअस ठेवत त्या ऊर्जेचा एक परिणाम म्हणून हा एक त्या फायनलिस्टच्या यादीत मी होतो आणि खूप आनंद होतो आहे या सगळ्या गोष्टींचा. आणि असं वाटतं आहे की आपल्यासारख्या गावाखेड्यातल्या लेकरांमध्ये खूप पोटेन्शियल आहे. आपण जमिनी स्तरावर काम करतो आणि आता आपण इथं शिकायला येणं हे तर गरजेचं आहे. समाजातला शेवटचा घटक म्हणून आपलं रिप्रेझेंटेशन खूप गरजेचं आहे. त्यामुळं त्यांचा एक प्रतिनिधी म्हणून आज मी UK पार्लमेंटमध्ये होतो आणि अभिमान वाटत होता.
वैभव सध्या युकेमधून शिक्षण पूर्ण करतायत. ते झाल्यावर मध्य प्रदेशमधल्या आदिवासी क्षेत्रात पर्यावरण आणि नैसर्गिक साधनसंपत्तीच्या प्रश्नांवर काम करायचा त्यांचा मानस आहे आणि यामध्ये त्यांची पत्नी स्नेहल सुद्धा त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहिल्यात. इतरांच्या आयुष्यातलं दुःख कमी करून आनंदाची फुंकर घालणाऱ्या सोनोने दाम्पत्याला पुढारी न्यूजच्या संपूर्ण परिवाराकडून खूप खूप सदिच्छा. वाशिमहून देवानंद इंगोलेसह रिद्धी म्हात्रे, pudhari news.